आपल्याला डेव्हलप व्हायचं आहे, बरोबर आहे? हे आपल्याला सगळं ऑनलाईन पद्धतीने, आता आपल्याला आपल्या मुलांचे अर्जही भरायचे असेल तर सगळं ऑनलाईन आहे, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये कम्प्युटर आहे. तर मला सर्वांना असं वाटते की तुम्हाला प्रत्येकाला लॅपटॉप या आणि आपल्या तालुक्यातल्या किंवा सगळ्याच महिला सरपंचांनी लॅपटॉपवर काम झालं पाहिजे की आम्हाला हे बरेचदा तुमचं नाही आलं की आता हे कसं हेही होणार आहे ना ताई?
वर्क केलं पाहिजे.
भविष्यात हेही होणार आहे की तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमधून तुमचं येणं नाही झालं तरी तुम्ही मेल करू शकता, ई ऑफिसने करू शकता आणि हे पण येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कम्प्युटर हे आलेलंच पाहिजे. तर हे सगळं कसं आहे, आपल्याला आधुनिक जगाकडे जायचं आहे. तर याची सुरुवात आपण असं नका समजू की आज आपण आहे की सरते पदाला, असं नाही. एक व्यक्ती म्हणूनही आपल्याला इतका अधिकार आहे की तुम्ही एक साधारण फक्त ग्रामस्थ असूनही आपल्या गावाचा कायापालट करू शकतो. ग्रामसभेमध्ये आपल्याला मत मांडायचा अधिकार आहे, आहे की नाही? बरोबर आहे. ग्रामसभेमध्ये असो, कुठलंही आपलं मत गावाच्या एखादा आपल्याला समजत असेल की हे चुकीचं काम होऊन राहिलं, तरी आपण आपल्याला तिथे आपलं मत देता येते. आणि सरपंच आहे म्हटल्यावर आता तर तुम्ही पूर्ण परिपूर्णच झालेले आहे. सदस्य म्हणून कसं राहते की चढ उतार हे तर चालू राहते. हे आपल्या विचारावर आहे की एखादा आपला सदस्य जरी असेल तरी पण आपण खूप सक्षम प्रभावीपणे आपलं पर्सनॅलिटी आपण दाखवू शकतो. सदस्य जरी नसेल, मला तर असं वाटते की तुम्ही एक ग्रामस्थ जरी असेल तरी तुम्हाला पूर्ण तुमचं मत मांडता येईल. तरी तुमच्या एवढं बोलून मी थांबते आणि तुमच्या भावी वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देते.